गेल्या अनेक वर्षांपासून Raj Thackeray यांच्याकडून अर्थात मनसेकडून शिवाजी पार्कात दीपोत्सव आयोजित केला जातो आणि यावर्षी मात्र Uddhav Thackeray यांच्या हस्ते या दीपोत्सवाचं उद्घाटन होणार आहे. Raj Thackeray यांनीच या संदर्भात माहिती दिलेली होती. बाळा नांदगावकर त्याचबरोबर संदीप देशपांडे हे देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. जोरदार तयारी ही दीपोत्सवाची झालेली आहे. मोठ्या संख्येनं मनसैनिक आणि शिवसैनिक हे देखील शिवाजी पार्कात पोहोचलेले आहेत. संपूर्ण शिवाजी पार्क परिसर हा दिव्यांनी उजळून निघणार आहे आणि या दीपोत्सवाच्या उद्घाटनासाठी Uddhav Thackeray हे सहकुटुंब आता Raj Thackeray यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी दाखल झालेले आहेत. अगदी काही क्षणामध्येच Uddhav Thackeray आणि Raj Thackeray एकत्रितपणे शिवाजी पार्कात पोहोचतील आणि Uddhav Thackeray यांच्या हस्ते या दीपोत्सवाचं उद्घाटन पार पडेल. दरम्यान आगामी महापालिका आणि राज्यभरातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसैनिक आणि मनसैनिकांसाठी ही अतिशय दिलासादायक आणि बळ देणारी घटना म्हणावी लागेल, कारण गेल्या काही महिन्यामध्ये Uddhav Thackeray आणि Raj Thackeray हे सातत्यानं आपल्याला एकत्रितपणे पाहायला मिळतात. देवेंद्र कोल्हटकर सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत शिवाजी पार्कातून. देवेंद्र, कशा प्रकारे तयारी झालेली आहे? अगदी कुठल्याही क्षणी Uddhav Thackeray आणि Raj Thackeray हे त्या ठिकाणी पोहोचतील आणि दीपोत्सवाचं उद्घाटन करतील.
अगदी बरोबर आहे सागर, जसं तू सांगतो की अगदी कुठल्याही क्षणी जे आहे ते या दीपोत्सवाचं उद्घाटन होईल. Uddhav Thackeray यांच्या हस्ते ह्या दीपोत्सवाचं उद्घाटन होणार आहे. प्रामुख्याने मनसेच्या दीपोत्सवासाठी Uddhav Thackeray यांची हजेरी लाभणार आहे आणि आपण आपण बघतो की मनसेचे कार्यकर्ते असतील किंवा Shivsena ठाकरे गटाचे कार्यकर्ते सगळे या ठिकाणी जमा झालेले आपल्याला पाहायला मिळतात. खासदार अनिल देसाई आहेत, आमदार महेश सावंत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. त्यासोबत मनसेचे पदाधिकारी देखील आहेत. Uddhav Thackeray जे आहेत ते Raj Thackeray यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी आलेले आहेत आणि काही वेळामध्येच या मनसेच्या दीपोत्सवाचं उद्घाटन जे आहे ते Uddhav Thackeray यांच्या हस्ते होणार आहे. दोन्ही ठाकरे बंधूंच्या गाठीभेटी ज्या आहेत त्या गेल्या काही दिवसापासून वाढलेल्या आपल्याला पाहायला मिळतात आहे. त्यामुळे कौटुंबिक जवळीक जी आहे ती दोन्ही ठाकरेंची झालेली आपल्याला पाहायला मिळते. आपण बघू शकतो की आमदार आहेत, खासदार आहेत किंवा सगळेच पदाधिकारी या ठिकाणी आहेत, कारण सगळेच जे आहेत ते आता वाट पाहतात आहे Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांच्या येण्याची. त्यामुळे स्वाभाविक आहे राजकीय वर्तुळाचं देखील या सगळ्या सोहळ्याकडे लक्ष लागलेलं आहे, कारण आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, खास करून मुंबई महानगरपालिका निवडणुकांच्या दृष्टीने दोन्ही ठाकरे बंधूंची ही चवळीक जी आहे ती बोलकी आहे. कौटुंबिक जसं मी सांगितलं की त्यांची युती जवळपास झालेली आपल्याला पाहायला मिळते. राजकीय युती जी आहे ती देखील आता जवळपास निश्चित मानली जाते.
देवेंद्र, कुटुंब तर जवळ आलेले आहेत, कुटुंबातील सदस्य हे सातत्यानं एकमेकांना भेटताना आपल्याला पाहायला मिळतात. आज तर खास शिवतीर्थवर फराळाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि एकीकडे महापालिका निवडणुका, राज्यभरातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांचं सातत्यानं एकत्र येणं सगळं कसं पाहायचं, कारण आगामी महापालिका निवडणुकीच्या दृष्टीनं शिवसैनिक आणि मनसैनिक यांच्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची घटना म्हणावी लागेल.
नक्कीच शिवसैनिक आणि मनसैनिक यांच्या दृष्टीने ही अत्यंत महत्त्वाची घटना आहे, कारण ज्या पद्धतीने महाराष्ट्रातली सध्याची सामाजिक आणि राजकीय परिस्थिती आहे, दोन्ही पक्षांची ज्या पद्धतीची परिस्थिती आहे, त्यामुळे आता दोन्ही ठाकरे जे आहेत ते एकत्र येताना आपल्याला पाहायला मिळतात आहे. महत्त्वाचं म्हणजे आगामी ज्या निवडणुका आहेत, खास करून मुंबई महानगरपालिकेची निवडणूक जी आहे ती दोन्ही ठाकरे बंधूंच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे, कारण ठाकरेंचं दोन्ही पक्षांचं जे आहे ते अस्तित्व टिकवण्याच्या दृष्टीने मुंबई महानगरपालिकामध्ये चांगलं यश मिळवणं हे दोन्ही ठाकरेंच्या पक्षासाठी आणि दोन्ही ठाकरेंसाठी महत्त्वाचं आहे. आणि त्या दृष्टीनेच आपण बघतोय की या सगळ्या घडामोडी घडताना पाहायला मिळतात आहे. दोन्ही ठाकरे बंधू एकमेकांच्या घरी जातात आहे, कौटुंबिकरित्या तर दोन्ही ठाकरे एकत्र आलेले आपल्याला पाहायला मिळतात. आता राजकीय दृष्ट्या देखील हे दोन्ही ठाकरे जे आहेत ते एकत्र आलेले आहेत असं आपण म्हणू शकतो, कारण आपण बघतोय की आता मनसेच्या दीपोत्सवाच्या कार्यक्रमाला स्वतः Uddhav Thackeray उपस्थित राहतात आहे आणि त्या दृष्टीने आपण बघतो या ठिकाणी तयारी पूर्ण झालेली आहे. दोन्ही ठाकरेंचे कार्यकर्ते जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात आहे. Uddhav Thackeray यांच्या पक्षाचे आमदार आपल्याला पाहायला मिळतात आहे, तर खासदार देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी दीपोत्सवाची सगळी तयारी पूर्ण झालेली आपल्याला पाहायला मिळते. अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये Uddhav Thackeray आणि Raj Thackeray जे आहेत ते या ठिकाणी उपस्थित राहतील. त्यानंतर दीपोत्सवाचं उद्घाटन होईल आणि जी माहिती मिळते त्यानुसार या दीपोत्सवाच्या शेजारीच असणारा जो जिमखाना आहे त्या ठिकाणी देखील राज आणि Uddhav Thackeray एकत्रितरित्या जाणार आहे. काही दिवसापूर्वी या जिमखान्याचं उद्घाटन झालं होतं आणि Raj Thackeray यांनी या जिमखान्याच्या नूतनीकरणाच्या संदर्भात बऱ्याचशा गोष्टी केल्या होत्या. तो जिमखाना देखील Raj Thackeray Uddhav Thackeray यांना दाखवणार आहे. त्यामुळे आपण बघतोय की या सगळ्या कार्यक्रमाला अगदी काही वेळामध्ये सुरुवात होईल. Uddhav Thackeray जे आहेत ते शिवतीर्थ राज ठाकरेंचं जे निवासस्थान आहे तिथे पोहोचलेले आहेत आणि अगदी काही मिनिटांमध्ये या ठिकाणी येणार आहेत.
नक्कीच देवेंद्र, यंदाचा दीपोत्सव हा अतिशय महत्त्वाचा आहे, कारण यंदा Uddhav Thackeray यांच्या हस्ते या दीपोत्सवाचं उद्घाटन होणार आहे. त्यामुळे काय विशेष आहे यंदाच्या दीपोत्सवामध्ये?
नक्कीच मनसे आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांच्या दृष्टीने हा दीपोत्सव खास आहे, कारण या दीपोत्सवाचं उद्घाटन Uddhav Thackeray यांच्या हस्ते होत आहे. गेल्या काही दिवसात जर आपण बघितले तर दोन्ही ठाकरे बंधू जे आहेत ते विविध कार्यक्रमानिमित्त एकत्र आलेले आपल्याला पाहायला मिळतात आहे. त्याची सुरुवात झाली होती की पाच जुलैला जो एक हिंदी सक्तीला विरोध करणारा मेळावा होता त्या ठिकाणी दोन्ही ठाकरे बंधू जे आहेत ते पहिल्यांदा एकत्र आले आणि त्यानंतर या ठाकरे बंधूंच्या गाठीभेटी वाढलेल्या आहेत. जवळपास आतापर्यंत पाच ते सहा वेळा हे दोघे बंधू जे आहेत ते एकत्र आलेले आहेत आणि त्यानंतरच एक चर्चा सुरू झाली की हे राजकीय दृष्ट्या देखील एकत्र येणार आणि त्यामुळेच आजचा दिवस असेल तो दोन्ही कार्यकर्त्यांच्या दृष्टीने खास आहे, कारण शिवाजी पार्कात हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतात आणि स्वाभाविक आहे या ज्या काही घडामोडी होतात आहे त्या राजकीय युतीच्या दृष्टीनेच वाटचाल आपण म्हणू शकतो. त्यामुळे दोन्ही कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे, कारण आगामी निवडणुका ज्या आहेत त्या डोळ्यासमोर आहेत आणि दोन्ही पक्षांची ताकद जी आहे ती मुंबईमध्ये आहे, त्यामुळे एकमेकांना बळ जे आहे ते या युतीमुळे कार्यकर्त्यांना मिळणार आहे. त्यामुळे स्वाभाविक आहे कार्यकर्त्यांच्या दृष्टीने आजचा जी घडामोड आहे किंवा उद्घाटन आहे ते खास आहे आणि यामुळेच या सगळ्या गोष्टीकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे.
नक्कीच देवेंद्र, त्यामुळे या कार्यक्रमाकडे आपलं लक्ष असेलच. तर Uddhav Thackeray हे आता शिवतीर्थावरून Raj Thackeray यांच्यासोबत या ठिकाणी दाखल होतील. काही वेळापूर्वीच Uddhav Thackeray हे शिवतीर्थवर पोहोचलेले आहेत. दोन्ही कुटुंबामध्ये फराळाचा आस्वाद सध्या शिवतीर्थावर घेतला जातोय. तर ही दोन्ही दृश्य आपण पाहतो आहोत. एकीकडे शिवतीर्थवर Uddhav Thackeray गेल्या काही वेळापासून सहकुटुंब दाखल झालेले आहेत, तर दुसरीकडे शिवाजी पार्कात ज्या ठिकाणी दीपोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे, संपूर्ण परिसर हा सज्ज झालेला आहे, तयारी देखील झालेली आहे आणि इलेक्ट्रॉनिक कळ दाबून Uddhav Thackeray या दीपोत्सवाचं उद्घाटन करतील. त्यानंतर हा संपूर्ण शिवाजी पार्क परिसर हा असंख्य दिव्यांनी उजळून निघणार आहे. त्यामुळे दरवर्षीप्रमाणेच यंदाही मनसेकडून या दीपोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मात्र यंदाचं वैशिष्ट्य म्हणजे Uddhav Thackeray यांच्या हस्ते या दीपोत्सवाचं उद्घाटन होणार आहे. संपूर्ण तयारी झालेली आहे. दोन्ही पक्षाचे अनेक बडे नेते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, खासदार, आमदार, त्याचबरोबर इतरही पक्षाचे प्रतिनिधी या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि कुठल्याही क्षणी आता Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे स्वतः एकत्रितपणे या कार्यक्रमाच्या ठिकाणी पोहोचतील. त्यानंतर Uddhav Thackeray यांच्या हस्ते या दीपोत्सवाचं उद्घाटन पार पडणार आहे. यापूर्वी देखील गेल्या दोन ते तीन महिन्यांमध्ये Uddhav Thackeray आणि Raj Thackeray हे सातत्यानं आपल्याला एकत्रितपणे पाहायला मिळतात. एकत्र आलो आहोत एकत्र राहण्यासाठी असं देखील Uddhav Thackeray यांनी सातत्यानं स्पष्ट केलेलं आहे. तर या दीपोत्सवाकडे आपलं लक्ष असणारच आहे.